नमस्कार, मी गुंजन मेश्राम. Darara Newsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयातील अभ्यासक्रमात गणित हा विषय कंपल्सरी नको यासाठी दिलेला लढा यशस्वी झाला असून शासनाने या संदर्भात जी आर काढला आहे, अशी माहिती माजी राज्यमंत्री वसुधाताई देशमुख यांनी मंगळवारी दोन जुलै रोजी एका पत्रकार परिषदेत दिली. अन्न तंत्रज्ञान विद्यालयात आणि येथील अभ्यासक्रमातील विषय हे कृषी क्षेत्राशी निगडित आहे. आतापर्यंत या अभ्यासक्रमासाठी गणित हा विषय कंपल्सरी नव्हता, त्यामुळे सर्व विद्यार्थी प्रवेश घेऊ शकत होते. मात्र दोन हजार सोळा पासून गणित हा विषय कंपल्सरी केल्यामुळे अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहत होते. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अडचण होत होती. त्यामुळे यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून लढा दिला. त्या लढ्याला यश आले असून शासनाने जी आर काढून गणित हा विषय कंपल्सरी नको असे स्पष्ट केले.
हे महाविद्यालय दोन हजार पाचपासून सुरू झालं, परंतु सोळापर्यंत गणित हा विषय कंपल्सरी नव्हता, इच्छिक विषय होता. पण ज्या वेळेला या महाविद्यालय इंजिनिअरिंग, मेडिकल या धर्तीवर त्यांनी गणित हा विषय सुरू केला, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना, ग्रामीण विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन देऊ शकलो नाही. तेव्हा आता तो शासनाने रद्द करून पुन्हा जी आर काढला आहे आणि आता त्या विद्यार्थ्यांनासुद्धा ॲडमिशन द्यावं असा सरकारचा नियम आहे. त्याबद्दल सरकारचा सुद्धा अभिनंदन करते आणि त्या मुलांना आपण नोकरी देऊ शकू हे सुद्धा आनंदाची गोष्ट.